नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्वातंत्र्य दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी चारोळ्या शायरी. चला तर मग पाहूयात. स्वातंत्र्य दिन. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान. तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान. विसरू नका त्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण, विसरू नका त्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. तिरंगा झळकतो आभाळामध्ये, गौरव वाढतो या मातीतल्या प्रेमामध्ये. तिरंगा झळकतो या आभाळामध्ये, गौरव वाढतो या मातीतल्या प्रेमामध्ये. शहीदांच्या त्यागाला करूया वंदन, जय हिंद जय भारत हेच आपलं बंधन. शहीदांच्या त्यागाला करूया वंदन, जय हिंद जय भारत हेच आपलं बंधन, हेच आपलं बंधन. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.